आषाढीच्या वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या राज्यातल्या सर्व दिंड्यांच्या वाहनांना टोलमुक्त करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये ही घोषणा केली आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं यंदा प्रथमच राज्य सरकारतर्फे स्वागत करण्यात आलं. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या स्वागत समारंभात भुजबळ देखील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वारकऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांच्या वाहनांकडून टोल वसूल करू नका अशा सूचना आपण टोल कंपन्यांना केल्या असल्याची माहिती भुजबळांनी दिली.
की जिथून जिथून ह्या वारकऱ्यांच्या दिंड्या चाललेल्या आहेत, त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्याकडून कृपया टोल घेऊ नका, त्यांना सहकार्य करा, अशी मी आपल्या वतीनं सुद्धा सर्व जिथे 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 जे डेव्हलपर्स आहेत, जिथे जिथे टोल गोळा केले जात आहे त्या सगळ्यांना जे आहे मी सूचना देत आहे.
आणि आता एक थोडीशी वेगळी बातमी. वटपौर्णिमेच्या निमित्तानं महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी